त्याला ज्या पद्धतीची पुस्तकं वह्या मिळतात, त्या पद्धतीचं त्याचं ज्या पद्धतीचं दप्तर असतं, अगदी त्याच पद्धतीचं या देशातल्या दलित आदिवासी मुलांना मिळालं पाहिजे. अशा पद्धतीची शिक्षण व्यवस्था फुले शाहू आंबेडकरी शैक्षणिक विचारधारेमध्ये आहे. असं शिक्षण कोणत्या भारतातल्या माणसाला आणि कोणत्या मुलामुलीला नको आहे असं कोणत्या पालकाला वाटतंय? कोणत्याच पालकाला वाटणार नाही. तुमच्या उत्पन्नातला अर्धा खर्च हा फक्त शिक्षणावरती होतोय. जर हा शिक्षणावरचा खर्च वाचवायचा असेल तर फुले शाहू आंबेडकरांना अभिप्रेत असलेली समान शिक्षण पद्धती अस्तित्वात येण्यासाठी आपल्याला खूप मोठा संघर्ष करावा लागेल. आणि नुसती ही शिक्षण व्यवस्था अस्तित्वात येण्यासाठी संघर्ष करून चालणार नाही, तर महात्मा ज्योतिराव फुल्यांनी बगाडे सरांच्या महात्मा ज्योतिराव फुले या चरित्रामध्ये, पुस्तकामध्ये एक संदर्भ आलेला आहे. तो मला संदर्भ जशा सांगता येणार नाही, पण त्याचा आशय मी सांगेल की महात्मा ज्योतिराव फुल्यांनी ज्या शाळा पुणे आणि पुणे परिसरामध्ये ज्या काढल्या, ब्राह्मण मित्रमंडळीसोबत त्यांचा काही संघर्ष झाला शाळामध्ये शिकवण्यावरून, तो शिक्षण आशयाच्या अनुषंगाने झाला होता की ब्राह्मण सहकारी त्यांचे असं म्हणत होते की मुला मुलींना साक्षर करणं एवढंच आपलं काम आहे, त्यांना चांगलं वाईट कळणं किंवा धर्माची चिकित्सा करणं किंवा शोषणाची चौकट मोडून काढणं किंवा विषमता कशामुळे होते हे कळू नये असं आपलं होतं. तर महात्मा फुलेंना ते पटलं नाही. महात्मा फुलेंनी स्थापन केलेल्या शाळेतून महात्मा फुले नंतर बाहेर पडलेल्या आहेत हे लक्षात घ्या. म्हणून शिक्षण आशय हा भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये असला पाहिजे. भारतीय संविधानाला अभिप्रेत असलेली मूल्य त्या शिक्षण व्यवस्थेत असली पाहिजे, त्या पाठ्यक्रमामध्ये असली पाहिजे, त्या पुस्तकांमध्ये असली पाहिजे. तशी आज आहेत का? तर अजिबात नाही. आणि नवीन शैक्षणिक धोरणाने येणार आहेत का? अजिबात येणार नाहीत. म्हणून आपल्या समोरचा दृष्टिकोन शिक्षण आशयाच्या बाबतीत विषमतावादी आशय बदलून समतावादी आशय, विज्ञानावरती आधारलेला आशय, चिकित्सेवरती आधारलेला आशय, विवेकावरती तर्कावरती आधारलेला आशय, ज्ञान विज्ञान आणि तंत्रज्ञानावरती आधारलेला आशय असला पाहिजे. अशा प्रकारची सुद्धा लढाई लढावं लागेल. म्हणजे सार्वत्रिक शिक्षणाचा प्रश्न विचारात घेत असतानाच शिक्षण आशय बदलाची चळवळ सुद्धा आपल्याला उभी करावी लागणार आहे. तुम्ही जर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची जर चिकित्सा केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला पदोपदी शिक्षण आशयाबद्दलचे काही संदर्भ दिसतील. तर त्याच्यामध्ये फक्त शब्द खूप चमचमीत गोड वाटतील, कानाला आवडतील आणि खूप चांगलं शिक्षण धोरण आहे आणि गायकवाड सरांनी किंवा ह्या इथल्या मंडळींनी त्याच्यावर टीकाच केली असं वाटतंय, परंतु त्याचे पडसाद, त्याचे परिणाम लवकरच आपल्यासमोर दिसतील. कारण शिक्षण हे सुद्धा एक ते साधन म्हणून वापरतात तुमच्यावरती वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आणि एक नवी ज्ञानबंदी आणण्यासाठी त्यांनी या धोरणाचा वापर केलेला आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्याला पुन्हा एकदा महात्मा फुलेंनी जी लढाई शिक्षणासाठी, सार्वत्रिक शिक्षणासाठी लढली किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सार्वत्रिक शिक्षणासाठी जी लढाई लढलेली आहे ती पुन्हा या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानंतर किंवा संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानंतर पुन्हा खूप मोठ्या ताकदीनं ती लढाई लढावी लागणार आहे.